गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
खंडणीस नकार दिल्याने युवकावर प्राणघातक हल्ला, चार आरोपींना अटक. खंडणी न दिल्याच्या कारणावरून तरुणावर कोयता आणि एडक्याने प्राणघातक हल्ला करण्यात आल्याची घटना रुई येथे घडली. या प्रकरणी ता हातकणंगले पोलिसांनी तातडीने कारवाई करत चार आरोपींना अटक केली आहे. फिर्यादी महेश तानाजी झपाटे, वय वर्ष पस्तीस, राहणार झपाटेमळा रुई. कपिल बजरंग जाधव, राहणार रुई. बाळू उर्फ बाळासो विनोद जाधव, वय वर्ष एकोणीस, राहणार रुई. गौरव शरद मरडे, वय वर्ष सत्तावीस, राहणार कबनूर. वैभव शिवाजी कोरवी, वय वर्ष बावीस, राहणार इचलकरंजी. घटनेचे अधिक माहिती अशी की दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता फिर्यादीला कपिल जाधवने अज्ञात क्रमांकावरून फोन करून पन्नास हजार रुपये खंडणीची मागणी केली. पैसे दिले नाहीत तर गंभीर परिणाम भोगावे लागतील अशी धमकी त्याने दिली. संध्याकाळी सहा वाजता कपिल जाधव व बाळू जाधव हे रोपवाटिका कार्यालयात येऊन खंडणीची मागणी करू लागले. फिर्यादीने पैसे देण्यास नकार दिल्यानंतर त्यांनी इचलकरंजीतील जर्मन गँग आणि कोल्हापूरच्या गेंड्याबाईला बोलवण्याची धमकी दिली. रात्री नऊ वाजता फिर्यादी राजमाने हायस्कूलजवळ क्रिकेट सामना पाहत असताना चारही आरोपी दुचाकीवरून आले. आरोपींनी फिर्यादीला धमकावत पन्नास हजार रुपये द्यायला जमणार का नाही याचा विचार कर असे म्हणत त्याला शारीरिक धक्काबुक्की केली. गौरव मरडे आणि कपिल जाधव यांनी ॲक्सेस मोफेडमधून एडका आणि कोयता काढून फिर्यादीवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. फिर्यादीने प्रतिकार करत गौरव मरडेला हात धरला, परंतु झपाटीत त्याच्या डाव्या हाताच्या तळव्याला जखम झाली. घटनेनंतर दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी फिर्यादीने पोलीस ठाण्यात तक्रार नोंदविली. हातकणंगले पोलिसांनी तातडीने तपास करून आरोपींना सत्तावीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी अटक केली. आरोपींना कोर्टाने पोलीस कोठडी सुनावली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक एस एस मेमाने करीत आहेत. या घटनेमुळे हातकणंगले तालुक्यातील खळ खळबळ उडली आहे. पोलीस अधिक तपास करत असून आरोपीचे आणखी कोणी साथीदार आहेत का याचा शोध घेतला जात आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.